आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास बोरी आणि लोटली येथील ग्रामस्थांनी एकजुटीनं पूल आणि बायपासच्या बांधकामाला विरोध केला आहे हा पूल कोळसा वाहतुकीसाठी उभारण्यात येत असल्याचा आरोप यावेळी ग्रामस्थांनी केला आता जो प्लॅन किती असतो आमकां कळत ना किद्याक जे मनशाले सांगलेले की त्याचे घर असपाना तर त्याचे घराकडे आता लायले असा त्याचे घर वयतले म्हणून सांगता आता हांगा सुद्धा आम्ही येथे बांधार आता येथे मार्किंग पहिला आता ही देवळी वयतली काय उरतली हे आमकां खबर ना म्हणजे अशें अजून पर्यंत हे क्लियर जाल्ले असं ना आमकां परत आमकां की बाबा Uh, किती उरतले आणि किती वतले साठ मिटर रोड आणि दोन्ही सायडीच्यान फोटी मिटर्स सा फ्रीज जातले म्हणतात आता हे फ्रीज जातले ते घरं उडवतले दोरतले हे बी आम्ही क्लिअर केले म्हणजे होष्टी सगळं हिडन आणि आन लोकांत दिशाभूल करता आणि जे जातले त्यांना आम्ही आडोव पावपान हे खरी भंय असा आम्हाला आणि लागून लावून प्रेस असा आमचे शेताचे कितलेशे असा तेणी ऑब्जेक्शनं घातलेली तसेच घर वयता ते ओब्जेक्शनं घातलेली पण हेजेर पर्यंत आमका डिसमिस झाले जात त्याचे येले ना आणि हे जसना असताना नोटीस अजून असताना ते डिमार्केशन कर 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 करता तर ते डिमार्केशन करतासना विचारले आणि त्यांचं धाडलेले असा पण त्यांनी डिमार्केशन केले बी असा तर हेजेर फक्त इतकंच असा की फाल्यां आमका काबार करतले आणि कायच ना बोरी गाव काबार करता उठल्या म्हणजे वन फॉर्टी मिटर्स व रोड रून जातलो म्हणजे सिक्स्टी मिटर प्लस फॉर्टी फॉटी करीत जाल्यार वन फॉर्टी सुमार जाता ते आता इतलो रोड एक्वायर रस्त्याक एक लागून जागा एक्वायर करतले पण त्याच्यात गाव काबार आमक ये दिसून येतं आणि तसंच पहिले जर जो पहिलीचा हायवे असा तोही रून करता म्हणजे जे पहिली असे थोड्यांक दिसतं की बाबा भरगेच्याच लोकांक दिसतं की बाबा हो रोड झाला तो रोड रून जाऊ आता हे भायदेफालातल्यानं पोव लागले जे थंच्या रून करीत लागलेले असा ते म्हणजे तुमक ब बोरीगाव सामकोच काबार करपाक जाय असे आम्हाला दिसतं बोरी, बोरी बी जे पी असो हो आमकां काबार कर बोरीगाव काबार करला जेन्ना ऑक्टोबरान गोरमेटान नोटिफिकेशन काढले त्यांना तबडतोब लोटले गावचे पंचायतीन आणि पंचायतींत असलेल्या नऊ मेंबरांनी सरपंचाक एक इमिडियट स्पेशल ग्रामसभा आपोव सांगली आणि ट्वेंटी नाईंथ ऑफ ऑक्टोबर ट्वेंटी ट्वेंटी थ्री लोटले गांवांत एक वरिश्ट स्पेशल ग्रामसभा झाली ते ग्रामसभेन ठाराव घेतलो की जो हाय हायलेवल ब्रिज जाकरांव बोरेकारांना फायद्याचं ना ब्रीज फक्त कॉर्पोरेट आणि कोल्ड ट्रान्सपोर्ट युनायटेडली सांगता की वीस कोटी मेवलेले तो ओल्ड ब्रीज सारको करून ते वीस कोटी आणि थिंग बिला तर ट्वेंटी इयर्स लास्ट जातो चलतो ते वीस कोटी ते एक्सपेंडिचर करीत झाले त्या पुलाचे वीस वर्षां तो यूज करू जाता करून मग ही ब्रीज जाय जा ही न्यू हाय लेवल ब्रीज कि्याक जाय हाय लेवल ब्रीज किंवा मोरगाव टू पोंडा वसं हिंग वतले लोटलेच्या वतले ते सारखे ना ती सारखी नू ही ब्रीज ही आसोच नू या कोलशापास क्लिअरली एक्सप्लेन हा या एक कोलशापासून आम्ही पंचायतीन पाच सात वर्स सा झाली की बोरी गाव कोल हब नाका करू आणि आम्ही रेझोल्युशन घेतला करून आम्ही आउटराटली अपोज केला की हिंगा कोल हब नाका आता हिंगा स्पष्ट दिसता की इमी कोल हब करू को सोदता हिंगा आणि आम्ही झगडलेल्या आमचे दुसरे आमचे आमच्या लहान भुरग्यापासून फ्युचर जनरेशन आता काल डिमार्केशन पहिला की आखे बोरी गाव हो भुर्मो ओलो गाव आणि आखे बोरी गाव काबार जाता हा सगळ्या गोयच्या लोकांना उलो मारता की आमक हे सपोर्ट कर हे सपोर्ट कर कि रहन, ते कि त्या भितो राह म्हणून जावपाक ना सेवन आमची सात नोयो ह ती नॅशनलाईज झाली इतकं उगडास दोन ते नॅशनलाईज किंवा केला ते हाली कोळसो वरपात आता पहिले आमचे जुवारी ब्रिज जुवारी रिवर अटॅक जाता तिथून ते हे करून नॅशनलाईज करून ते सगळी नंयो येतली आख्खे भर कोळसो करता तें काय पडोक ना हिंगा लोकांचे किती पडोक हाली मारून उडोवचे लोकांक आणि हे आम्ही केन्ना करूक दिवपाक ना आमका नाका यो न्यू ब्रिज पोलीस असल्याचे भासून मापसा मैडे येथील 63 वर्षीय महिलेची फसवणूक करण्यात आली तिचा अंदाजे दीड लाखांचा मंगलसूत्र चोरण्यात आला त्यांनी त्या गाडीतून ते कफला घेऊन निघून गेलेत दिसून मग असे ते गेले आणि हriele मग मी पोलिसांना जाऊन का कार्ड केले पोलिसाचे बारीक कशी तिली कळणार मग उगी रावले त्याने दिना माळे ते अशे भोव नाका मागे घालून दिसू घालून भोव नाका अशे चढ हा भोव ना घालून तिथं याद नाली म्हणजे त्याने काढून दिली आपल्याकडे म्हणून दिले घालून त्याने कागदां आणि मात घे कागद आणि बॅगान घाल आणि दोन्ही भाग सोन नका आणि चटून गेले ते इत्यान मुला बेशे अह दुबाव आला जोड लागले म्हणजे ते पण फातार काही कळणार तिने गेले कोणत्या ते दिसा घडले शेनवारचा बारा साडे साडे बारा मागीर हा तुमच्या घरा आले मग शेजाऱ्या सांगा खबर ते म्हणजे कंप्लेन दिली त्याने तुम्ही कंप्लेन दिली ती प्लीज ये

आई मला सांगा तुमच्या आता पोलिसांकडे मागणी किती आम्ही आता गरीबांनी काम करता आणि पोट भरता दिसवड्या दिसवाड्या तुम्ही हेल्प करची आणि माझ्या घड्यांचे आणि दिवची इतकीच तुमची हांवें मागता साडे बारांक कशी बारांशी मग आणि म्हणली किती आपले मंगळसूत्र काढले तर किती आले गे कसे झाले गे म्हणलं थं ती खरी वता शॉपार ती थं त्या कोणतरी जॉब जाऊन स्कुटली स्कुटली काय मॉटरसाकली तिका ते कळक ना म्हणून तिने ते सांगलं म्हणतात तर ती म्हणपा म्हणपा म्हणप ते म्हणली खंय थंय आणि कोण ना तिथल्या कुडक्यात कोण ना कोण ना म्हणतो ते हे वर्ष भांगर घालून भोव नका आपण पोलीस हय असं चोरी खूप जाता म्हणजे आणि ते भांगर काढ ते काढून आपल्याकडे दे म्हणून सांगले तिने किने गेले बळ्यान ते ते पोलीसूच नाही ते किने तरी दाखवले थं आणि गळ्यातले काढून घेतले हे तिने असे काढले आणि दिले त्याच्याकडे त्या कागदन घुटलायले खंय धुवले खोबत ना आणि मला ते पुडी कशी ते काढून त्याच्याकडे दिली थं आणि तिने ते पुडी पुडी घेतली आणि फाटल्या जाल्यार पुढे काय ना माती आणि काय का ना गेली ताणे आमच्या चांगले त्यानरेडा फोन केला पोलीस आले पोलीस आयल्यान त्यांचे जे सगळे